मित्र हो, नमस्कार. स्वभावातील एकटेपणा, एकाकी हा कुठल्याही माणसाच्या जीवनामध्ये असतोच असतो, कारण त्याचं ती मीपणाचं अस्तित्व असतं. मम आत्मनः ही आत्मीय स्थिती असते. तर झालं असं की आपण पायी चालत असताना, विविध रस्त्याने चालत असताना विशेषतः आपल्याला काही परिचित भेटत असतात आणि जसं वय वाढतं, पन्नाशीच्या पुढे गेलेलं असतं, अशा प्रसंगी गावातली आणि अतिपरिचित आणि ज्यांच्याबरोबर आपण शाळा कॉलेजेस शिकलेला असतो अशी समवयस्कर मंडळी चालताना भेटली तर ती प्रेमानं बोलत असतात. अरे तुरे असते, पण त्यातला जो जिव्हाळा आणि प्रेम वात्सल्य हा भाव वेगळा असतो, कारण बालपण त्यांच्यात आपण गुजरलेलं असतं आणि तो आपुलकीचा परिस्पर्श माणसाच्या मनामध्ये असतो. हे तर विशेष गुण आहे हो, हे आपण लक्षात घेत नाही. आपण आपल्याच तोऱ्यामध्ये असतो. आपलं एकाकीपण, एकटेपण, शहाणपण, बुद्धिमत्ता. अरे कसली बुद्धिमत्ता, मित्र भेटलाय, गप्पा मार, चल मोकळं हो, काय फरक पडत नाही. त्याने अपमान केला काय, टॉन्ट मारलाय काय, विरोधात्मक बोलला तर काय, मित्र आहे तो, जीवाचं जीवाचा जीवलग आहे. आलं का लक्षात? आयुष्याच्या प्रवासामध्ये तो आपल्या बालपणापासून आहे. बालमनाला अल्लडपणा असतो, वय वाढलं तरी अल्लडपणा जात नाही. आलं का लक्षात? ते गंभीरपणा ते नाही लाज पडत. नाही नाही नाही, मित्र आहे. गावचं गाव पण हे मोठं वलय असतं आणि त्या मोठ्या वलयामध्ये आपण एवढं मशगूल व्हावं. आजकाल या मीडियाच्या जमान्यामध्ये माणसं गप्प बसू लागली, बोलणं बंद झालं. प्रत्येकाला वाटतं माझा मी जपला पाहिजे, एकटेपण. अरे एकटेपण खायला उठले हो, काही कामाचं नाही.
माणसं एकटेपणातून श्वास कमी घ्यायला लागले आणि मानसिकतेतून हा एकटेपणा त्यांना कुठं घेऊन चालला हेही कळायला नाही. तसं एकाच मार्गाने कधीच जाऊ नये. घरापासून निघाल्यानंतर वेगवेगळ्या मार्गाने जायला काय हरकत नाही. थोडा लांब जरी असला तरी ती आणि अनेक परिचित माणसं, मित्र आपल्या डोळ्यात साठवत साठवत आपल्या गंतव्यापर्यंत ती माणसं आहेत आणि आपण त्यांना परिचित आहोत. हा जिव्हाळा आहे, हा परिस्पर्श आहे. आयुष्याचं सोनं म्हणतात ना, ते हेच. हे सर्वांना लक्षात येत नाही. गंभीर कशाला राहायचं, आनंदी राहा. जीवन जगण्याची कला हे अशा छोट्या छोट्या गोष्टीतून व्यक्त होत असते. अहो, ब्लॉग मी रोज का बोलतोय, कशामुळं बोलतोय, याच्यामुळेच. त्यासाठी काही अट्टाहास नाही, सायास नाही, काही मोठं विद्वत्ता चालवायचं भाग नाही. तसं लिहून बी मी व्यक्त होत असतो. तोही एक कलेचाच भाग आहे, हाही एक कलेचा भाग आहे. अनेक परिचित माणसं डोळ्यामध्ये साठवत साठवत या आयुष्यावर प्रेम करा. एकटंपण, एकाकीपण ते आपल्या व्यावसायिक भूमिकेपुरतं ठीक आहे. सदा सर्वदा व्यवसाय नसतो. माणसं आहेत, माणसाच्या या जगामध्ये बोलकंही असणं महत्त्वाचं आहे, तरच तुमचं आमचं अस्तित्व आहे. गंभीर राहण्यात मजा नाही. आलं का लक्षात? गंभीर राहिल्यानंतर मस्तिष्कातील कोशिका ब्लॉक होतात आणि आजार पण वाढतात. आयुष्य फार गंभीर करू नका, काही गरज नाही. इतकं टेन्शन घ्यायचं नाही, इतकं अंकशास्त्र आणि त्याच ढाच्यामध्ये जगायचं नको नको. सहज जगा, काय फरक पडत नाही. पुढची पिढी पुढं करतील का, आपण काय करतो. आणि अखेर नशिबा पुढं काही नसतं. दैव जाणील कोणी. काय जीवन जगलो, आनंदी आहोत. सदा सर्वता मोजतच बसायचं नसतं. काहींचा स्वभाव असतो सारखं सारखं मोजत राहायचं. अरे काय मोजता, एक एक क्षण चाललेला आहे. आयुष्यातली वर्ष चालली आहे, दिवस चाललेले आहे, कॅलेंडरची पानं हलत आहे, दिवस संपत आहे, घड्याळाचा काटा गोल फिरत आहे आणि हृदयाचा ठोकाही. लक्षात ठेवा.